पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदाच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडते. जवळपास 22,800 सभासद असलेल्या या बारामती आणि इंदापूर तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सहकारी साखर कारखान्यासाठी मतदान होत आहे. कारखान्याचे सभासद अजित पवार, राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मतदान केंद्रावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत छत्रपती सहकारी साखर कारखान्यासाठी मतदान केलेलं आहे. याचबरोबर राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाचे अध्यक्ष आणि माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देखील ब वर्गासाठी मतदान केलेलं आहे. याचबरोबर राज्याचे कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी देखील आता मतदानाचा हक्क जो आहे तो या ठिकाणी बजावलेला आहे. इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखाना हा पश्चिम महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे. त्यामुळे या साखर कारखान्याला एक वेगळं असं महत्त्व आहे. खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही निवडणूक बिनविरोध करण्याचं आवाहन केलं होतं, मात्र अखेर ही निवडणूक लागलेली आहे आणि आज दिवसभर ही मतदान प्रक्रिया जी आहे ती विविध ठिकाणी पार पडते आहे. आज मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर उद्या ही मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतर या छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे नवे कारभारी कोण आहेत ते जाहीर होणार आहे. तुर्तास उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, खासदार सुनेत्रा पवार असतील, याचबरोबर कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे असतील, याचबरोबर माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील, या सर्वांनी आपला मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे आणि सभासद वर्ग देखील आता या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावताना दिसून येतोय. देवा राखुंडे, NDTV Marathi, Bhawaninagar, Indapur.